NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
ऑपरेशन सिंदूर या नावाने भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या तळावर एअर स्ट्राईक करून नऊ तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याचे अभिनंदन करणे हे प्रत्येक भारतीयाचे प्रथम कर्तव्यच आहे. म्हणूनच अहिल्यानगरकरांच्या मनात देशाबद्दल व सैन्याबद्दल असलेली भावना आणखी दृढ करण्यासाठी काल सायंकाळी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रहार करिअर अकॅडमीचे सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मेजर विनोद सिंग परदेशी, पूर्व नौसेना अधिकारी अनिल जोशी, पूर्व नौसेना अधिकारी राहुल जाधव, नौसेना अधिकारी संजय पाटेकर, मेजर निळकंठ उल्लारे, मेजर गोरख पालवे, मेजर शिवाजी पालवे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, संभाजी कदम, अशोक चौधरी, डॉक्टर दामोदर कळमकर, संजय म्हस्के, जालिंदर वाळके, शरद कामोटे, वस्ताद आंधळे, सी ए प्रसाद पुराणिक, सावडी मंडल अध्यक्ष सी ए राजेंद्र काळे, हिंदू राष्ट्र सेनेचे संजय आडोळे, वसंत लोढा, सुनील रामदासी, भैया गंदे, दामोदर भटेजा, सचिन पारखी, प्रशांत मुत्था, धनंजय जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते.
खरं तर या संपूर्ण धर्तीवर, या विश्वामध्ये, अख्ख्या वर्ल्डमध्ये विविध प्रकारच्या संघटना आहेत आणि या संघटनेच्या माध्यमातून खरं तर भारत मातेची सेवा करणारे भारतीय जवान आणि या ठिकाणी आलेले खरं तर आमचे काळे साहेब असतील, आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आलेली. आज खरं तर भारताच्या वतीने जे पाकिस्तानवर जे वार करण्याचं काम झालं होता, हमला करण्याचं काम या ठिकाणी झाला होता, या ठिकाणी आदरणीय मोदी साहेब यांच्या माध्यमातून जे या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण भारताचे सैनिक सक्सेस झालेला आहेत आणि याचा प्राऊड फील संपूर्ण भारतात होत आहेत आणि या पूर्ण वर्ल्डमध्ये भारत देशाचा वेगळ्या प्रकारे छाप या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय सैन्य दलाच्या माध्यमातून वेगळी छाप या ठिकाणी झालेली आहे.